दादागिरीनं मतं घेत असाल तर आम्ही पाडू ना तुम्हाला, चारही कोपरे चित करू.
बच्चू कडू आक्रमक झालेत. त्यांनी थेट भाजपचा संभाव्य उमेदवार पाडण्याचीच घोषणा केली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात राणा विरुद्ध बच्चू कडू असा वाद आहे. निवडणुकीच्या तोंडावर तो अधिक रंगलाय. एकीकडे महायुतीकडून अमरावतीचा उमेदवार ठरत नाहीये. नवनीत राणा या भाजपच्या तिकिटावर संभाव्य उमेदवार असतील अशी चर्चा आहे. पण त्याआधीच बच्चू कडू यांनी थेट राणांविरोधात प्रहारचा उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरेल अशी घोषणाच केली आहे. त्यामुळे बच्चू कडू थेट राणांना धक्का देण्याच्या तयारीत आहेत.
शिंदे साहेबांचा फोन आला आहे, 26ला त्यांनी बोलावलं तेव्हा आम्ही जाऊ. पण हा विचार सार्वत्रिक जर घेतला गेला नाही, आमचा मान अपमान जर समजून घेतला नाही तर वेळ आली तर मग पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जिथं चांगले उमेदवार आहे तिथं त्यांना पाठिंबा देणे आणि चांगला उमेदवार आम्हाला भेटला तर उभा करणे, अशा पद्धतीने समोर जाऊ.
अभिजित अडसुळांनी देखील भेट घेतलेली होती भाजपच्या नेत्यांची आणि रवी राणांनी देखील एकनाथ शिंदेची भेट घेतलेली होती. कसं पाहता?
मला असं वाटतं ते काय भेट घेतली मला माहीत नाही, पण मला आत्ता फोन आलेला होता, त्यांनी सांगितलं आपण 26ला बसू. ठीक आहे, बसायला चर्चा करायला काही हरकत नाही, पण अपमान कोणी सहन करून घेणार नाही.
भाऊ, भाऊ, भारतीय जनता पक्षानं जर वेळेवर उमेदवार बदलला तर तुमची भूमिका काय राहील?
आता कार्यकर्त्यांची नाराजी राणावर आहे आणि तुम्ही एवढा अपमान होऊन राणाचा जर प्रचार केला तर आम्हीच प्रहारमधून बाहेर निघू. तर आखरी पक्ष टिकवणं महत्त्वाचं आहे आम्हाला.
भाजपनं जर उमेदवार बदलला, दुसरा उमेदवार दिला राणाऐवजी.
हो, पुन्हा जाऊ कार्यकर्त्यांसमोर चर्चा करू.
तर मान अपमान जर समजून घेतला नाही तर पूर्ण महाराष्ट्रात उमेदवार उभे करू असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. राणा आणि कडू यांच्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मध्यस्थी करण्याच्या तयारीत आहेत, पण त्यांना यश येतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेचे 2 आमदार आहेत. बच्चू कडू स्वतः आमदार आहेत. काँग्रेसने आमदार बळवंत वानखेडेंना उमेदवारी तिथे दिली आहे. मागच्या निवडणुकीत राणांचा केवळ 36,000 मतांनी विजय झाला होता. त्यामुळे नवनीत राणांविरोधात जर सगळेच एकत्र आले तर त्यांच्यासाठी निवडणूक जड जाण्याची देखील शक्यता आहे. आता नवनीत राणा याच उमेदवार ठरतात की दुसरा कोणी चेहरा महायुतीकडून दिला जातो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि नवनीत राणा या जर महायुतीच्या उमेदवार असल्याच तर बच्चू कडू गेम करतात की साथ देतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असेल. एकूणच अमरावतीच्या या जागेवरून तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. बच्चू कडूंनी जी घोषणा केली याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.